आपण पाहताय महाधुरळा.
दोस्त हो, नमस्कार. शिवाजी विद्यापीठाचं नाव बदलण्यासाठी सध्या आंदोलनाला धार आलेली आहे. एकीकडं शिवाजी विद्यापीठाचं नाव बदला, छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नाव द्या अशी मागणी आहे आणि दुसरीकडं शिवाजी विद्यापीठ असंच त्याचं नाव ठेवा ही दुसरी बाजू. तर शिवाजी विद्यापीठाच्या नामांतरासंदर्भात आपण आज चर्चा करूया. आपण पाहताय महाधुरळा युट्यूब चॅनल, मी गुरुबाळ माळी. अजूनही आपण जर हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच करा. शिवाजी विद्यापीठाची स्थापना होऊन जवळजवळ 60 वर्षे उलटून गेली. मुळात 1922 मध्ये प्राचार्य बाळकृष्ण हे जेव्हा राजाराम कॉलेजमध्ये प्राचार्य म्हणून रुजू झाले, त्यांनी पहिल्यांदा अशी इच्छा व्यक्त केली की कोल्हापुरात विद्यापीठ व्हावं. त्यानंतर अनेक वर्षे नुसती चर्चा सुरू राहिली, पण जेव्हा 1957-58ला यशवंतराव चव्हाण मुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनीही कोल्हापुरात विद्यापीठ स्थापन होण्यासाठी इच्छा व्यक्त केली आणि त्यानंतर प्रक्रिया सुरू झाली. तेव्हा शिक्षण मंत्री होते बाळासाहेब देसाई आणि हे बाळासाहेब देसाई म्हणजे प्राचार्य बाळकृष्ण यांचे विद्यार्थी. गुरुने इच्छा व्यक्त केली होती, ती पूर्ण करण्यासाठी हा शिष्य पुढे आला आणि त्यांनी शिवाजी विद्यापीठाच्या स्थापनेसाठी प्रयत्न सुरू केले. मुळात प्रस्ताव असाच होता, श्री छत्रपती शिवाजी युनिव्हर्सिटी, म्हणजे प्राचार्य सी रा तावडे यांनी तो प्रस्ताव, यांच्या अध्यक्षतेखालील समितीनं असाच प्रस्ताव ठेवला होता. पण जेव्हा नावाभोवती चर्चा सुरू झाली तेव्हा एक लक्षात आलं, जेव्हा अकारण नाव मोठं होईल तेव्हा मूळ हेतू बाजूला पडतो. तेव्हा काही नावं सुद्धा किंवा काही उदाहरणं सुद्धा पुढे आली. जे बडोद्याचं सयाजीराव विद्यापीठ असेल, राणी पार्वती देवी कॉलेज असेल किंवा अगदी कोल्हापुरातलं गोपाळकृष्ण गोखले कॉलेज, ज्याला आपण GKG असं नाव म्हणतो, अशी अनेक नावं तेव्हा चर्चेत आली की जी नावं अकारण वाढवल्यानंतर मूळ नाव जो हेतू असतो तो हेतूच बाजूला पडतो आणि वेगळंच नाव तयार होतं. त्यामुळे हा वाद तेव्हा बराच गाजला. तत्कालीन शिक्षण मंत्री शांतीलाल शहा यांच्या समोरही गाजला आणि अखेर शिवाजी विद्यापीठ असं त्याचं नामांतर झालं. म्हणजे हे नामांतर करत असताना बरीच वर्षे त्याच्यावर अभ्यास झाला, समिती नेमली गेली, प्रक्रिया झाली आणि त्यानंतरच शिवाजी महाराजांचं नाव सर्वांच्या तोंडी नेहमी असावं, कारण शिवाजी महाराज हे आपलं दैवत आहे, ते प्रेरणास्थान आहे. त्यामुळं प्रत्येकाच्या हृदयात शिवाजी महाराजांच्या बद्दल वेगळं स्थान आहे. त्यामुळे शिवाजी महाराजांचा अवमान करण्यासाठी नव्हे तर त्यांचा मान राखण्यासाठी, ते आपल्या हृदयात आहे हे दाखवण्यासाठी शिवाजी विद्यापीठ हेच नाव तेव्हा निश्चित झालं. आज या गोष्टीला 60 वर्षे उलटून गेलेत. याच नावाभोवती कोल्हापुरात नव्हे तर या पश्चिम महाराष्ट्रात यापूर्वी अनेकांनी अनेकदा आंदोलन केलं, नाव बदला म्हणून, पण प्रत्येक वेळी योग्य तो खुलासा झाला आणि तो प्रश्न मागे पडला. आता पुन्हा नव्यानं गेल्या काही दिवसापासून विशिष्ट लोकांनी पुन्हा एकदा जोरदार आंदोलन सुरू केलेलं आहे. नाव बदला, छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नाव द्या. म्हणजे अगदी कार्यकर्त्यापासून ते आमदार खासदारांच्या पर्यंत हा विषय पोहोचलाय आणि त्यातूनच नवा वाद म्हणजे जुना वाद नव्यानं उकरून काढलाय. बसलेल्या माशा पुन्हा उठवलेल्या जात आहेत. यामागचं नेमकं हेतू काय, कारण काय, आत्ताच का, अशा अनेक गोष्टीभोवती आता आपण चर्चा करू शकतो. अलीकडं हा विषय गेल्या 15 दिवसात एवढ्या जोरानं का पुढे आला, त्या संदर्भात आता थोडी माहिती घेऊया. काही दिवसापूर्वी अभिनेत्या राहुल सोलापूरकरांनी शिवाजी महाराज यांच्याबद्दल बदनाम केली. त्यानंतर प्रशांत कोरटकर यांनीही महाराजांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य केलं. हा मुद्दा गाजत आहे. एकीकडं राहुल सोलापूरकर यांच्यावर गुन्हाही दाखल झाला नाही आणि दुसरीकडं कोरटकर प्रकरण सध्या न्यायालयात आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर अचानक शिवाजी महाराजांच्या नावाभोवती आणि ह्या विद्यापीठाच्या नावाभोवती आंदोलनाची भूमिका सुरू झाली. ताकदीनं आंदोलन करण्याचे प्रयत्न सुरू झाले. पण मुळात आपण काही नावांचा इथं उल्लेख करूया. शाहू इन्स्टिट्यूट आहे. कोण म्हणतंय त्याला शाहू इन्स्टिट्यूट? प्रत्येक जण त्याला म्हणतो सायबर. गोखले कॉलेजला जीकेजी. विवेकानंद कॉलेज आहे, त्याला विवेकानंद कॉलेज म्हणण्यापेक्षा व्हीसीके, एनसीके, डीआरके. रत्नाप्पाण्णा कुंभार कॉलेज ऑफ कॉमर्स कोण म्हणतंय? डीआरके. डीकेटीई, दत्ताजीराव कदमांचं नाव गायब, डीकेटीई. आरआयटी, राजाराम बापूंचं नाव गायब, आरआयटी. अशी अनेक नावं आहेत ज्या शैक्षणिक संस्थांना जी नावं दिली, पण ती नावं मूळ हेतू बाजूला पडला. कोल्हापुरातल्या रेल्वे स्थानकालाही शाहू महाराजांचं नाव आहे, पण आपण शाहू महाराजांचं नाव घेतो का? तिथेही शॉर्ट फॉर्म वापरला जातो. मुंबईमध्ये शिवाजी महाराजांच्या नावानं विमानतळ आहे, रेल्वे स्थानक आहे, पण कधी शिवाजी महाराजांचं नाव घेताना तिथं दिसत नाही, तिथंही शॉर्ट फॉर्मच आहे.
त्यामुळे हा शॉर्ट फॉर्म होऊ नये यासाठी शिवाजी महाराज यांचं जेव्हा शिवाजी विद्यापीठाला नाव देण्यात आलं तेव्हा शिवाजी विद्यापीठ हे हेतुपूर्वक नाव दिलेलं आहे शिवाजी विद्यापीठ, कारण शिवाजी महाराजांचं स्थान कायम राहावं यासाठी. अशा काळात आता विद्यापीठाची प्रगती होत असताना काही अडचणी निश्चितपणे विद्यापीठासमोर आहेत. निधी कमी पडतोय आणि काही प्रश्न आहेत. हे प्रश्न सुटावेत म्हणून खरं तर आंदोलन करण्याची गरज आहे. विद्यापीठाला 60 वर्ष झाली, जेव्हा 50 वर्ष झाली तेव्हा 50 कोटी रुपये देण्याची राज्य सरकारनं घोषणा केली. अजूनही 10 वर्षानंतरही ते पैसे मिळाले नाहीत. ते पैसे मिळावेत यासाठी आंदोलन होण्याची गरज आहे. ज्यांनी शिवाजी महाराजांची बदनामी केली त्यांना अटक व्हावी, त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून आंदोलन होण्याची गरज आहे. शिवाजी विद्यापीठात काही विभागात राजकारणाचे अड्डे झालेत, ते उद्ध्वस्त करण्यासाठी आंदोलन व्हायला पाहिजे. विद्यापीठात काही संशोधन अतिशय चांगलं चाललं आहे, त्याला मदत होण्यासाठी पुढे यायला पाहिजे. उगाच बसलेल्या माशा उठवण्यात काय अर्थ आहे? त्यापेक्षा चांगलं काहीतरी व्हावं, विद्यापीठाची सुधारणा व्हावी यासाठी आंदोलन करण्याची गरज आहे, ताकद देण्याची गरज आहे आणि मदत करण्याची गरज आहे. त्यासाठी शक्ती एकवटली पाहिजे. शक्ती नको त्या गोष्टीत वाया घालवण्यापेक्षा सुधारणेसाठी, प्रश्न सुटण्यासाठी होणं खरं तर गरज आहे. त्यामुळं शिवाजी विद्यापीठाच्या एकूण नामांतराभोवती दोन गट स्थापन करून आपल्या आपल्यात वाद घालत बसण्यापेक्षा या विद्यापीठाची सुधारणा व्हायला पाहिजे, विद्यापीठाचं नाव जगभर जायला पाहिजे, शिवाजी महाराजांची कीर्ती जगाच्या कानाकोपऱ्यात पोहोचली पाहिजे. यासाठी आंदोलन करा, रस्त्यावर उतरा, मदत करा, पाठिंबा द्या, हा मूळ मुद्दा. पण मूळ मुद्दा सोडून दोन गट तयार करून वातावरण बिघडवण्याचं काम सध्या जे सुरू आहे त्यामुळं विद्यापीठाची बदनामी करतोय का हे प्रत्येकाने आत्मचिंतन करण्याची खरी गरज आहे.
आई, कणीदार तूप म्हणजे काय ग?
<laughs> कणीदार तूप म्हणजे रवाळ, अगदी घरच्या तुपासारखं. कणीदार गोकुळ तूप.